महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीने मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर छेडछाड झाल्याचा गंभीर आरोप केला होता. या संदर्भात महाविकास आघाडीने ऑक्टोबर महिन्यातच निवडणूक आयोगाला एक पत्र दिलं होतं. या पत्राद्वारे या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करावी, अशी मागणी करण्यात आली होती. या पत्रावर महाविकास आघाडीमधील तीन प्रमुख नेत्यांच्या सह्या होत्या. त्यामुळे भाजपने महाविकास आघाडीवर केलेले आरोप हे खोटे असल्याचा दावा महाविकास आघाडीनं केलाय. काय आरोप होते? तर भाजपकडून मतदार याद्यांमध्ये फेरफार करण्यासाठी फॉर्म 6च्या डेटाबेसचा गैरवापर करण्यात आला. डेटाबेस वापरून आपल्या बाजूने मतदान करू शकणाऱ्या लोकांची माहिती मिळवली. भाजप विरोधात मतदान करू शकणाऱ्यांची नावं लाल शाईनं चिन्हांकित केली. चिन्हांकित केलेली माहिती एका मोबाईल ॲप्लिकेशनमध्ये समाविष्ट करण्यात आली. या यंत्रणेमुळे भाजपला हवे असलेले मतदार याद्यांमध्ये कायम राहिले. या मतदारसंघातील याद्यांमध्ये छेडछाड झाली आहे. शिर्डी, चंद्रपूर, आर्वी, कामठी, कोथरूड, गोंदिया, नागपूर, त्याचसोबत अकोला पूर्व, कणकवली, खामगाव, चिमूर, धामणगाव.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.